प्रवासी संघटना म्हणून आमचा प्रतिक्रिया फार तीक्ष्ण आहे, कारण आम्ही कित्येक वर्ष या क्षेत्रामध्ये काम करत असतो प्रवाशांच्या हितासाठी, पण रेल्वे प्रशासनाचा कामाचा कारभारचा स्टाईलमध्ये कुठल्याही प्रकारचा बदलाव होत नाहीये.
हम्म
ते वर्षानुवर्ष त्या त्यांचा पाहिजे त्या पद्धतीने ते प्रवास करत असतात. लोक मरतायत किंवा जिवंत आहेत त्यांना काही काळजी नाहीये, ते आपल्या पद्धतीने काम करत असतात.
हम्म
फक्त आता म्हटल्यावर मी ऐकला की नवीन ट्रेन आणायचा, त्याचा इनॉग्रेशन करून लोकल ट्रेन हे विषय सोडून एक्सप्रेस ट्रेनचं इनॉग्रेशन करून वाहवा मिळवायचा, हेच काम चाललेलं असतं. आणि मुंबईहून जे क्राऊड येतं बाहेर प्रांतातून, त्या प्रांतातल्या लोकांसाठी एक्सप्रेस ट्रेनची व्यवस्था करायचा आणि लोकल ट्रेनकडे दुर्लक्ष करायचं. आज सुद्धा हॅलो
येस येस बोला, येतोय आवाज, आवाज येतोय, बोला.
हा आज सुद्धा रेल्वे नरेंद्र मोदी साहेबांनी प्राईम मिनिस्टरने जे इनॉग्रेशन केलेलं होता, शंभर सर्व्हिसेस म्हणून पाच कॉरिडॉरमध्ये उद्घाटन करून गेले आणि त्याच्यानंतर पूर्ण टाइम टेबल डिस्टर्ब झालेलं आहे.
हम्म हम्म
कारण आता पाच आणि सहा मध्ये सुद्धा local train, express train, goods train चालतं आणि तीन आणि चार मध्ये सुद्धा ते घेऊन येतं, डायव्हर्ट करतं करून त्या एक्सप्रेस ट्रेनचं जे हॉल्ट असलेला किंवा थांबवलेल्या गाड्यांना ते प्रायोरिटी देऊन काढतात.
हम्म
तर मुंबईकरांना सकाळी पीक आवर्समध्ये ते कामावर जायचं असतं आणि तसंच संध्याकाळच्या वेळेला घरी जायचं असतं. ही पंच्याऐंशी पंच्याऐंशी लाख जे प्रवासी आहेत त्यांचा प्रायोरिटी न बघता फक्त आपला एक्सप्रेस ट्रेनमधलं आपला गावाकडे जाणारा गाड्यांकडे यांचं लक्ष आहे, नंबर वन.
हम्म
नंबर टू, प्रवासी संघटनांनी गेल्या कित्येक वर्ष या क्राऊड मॅनेजमेंटवरती आपला विचार मांडलेला आहे. काही तज्ज्ञ मंडळींना घेऊन आम्ही ते विचार मांडलेला आहे, तरी सुद्धा त्याच्यावरती रेल्वे प्रशासन दर दोन वर्षी डी आर एम नवीन येतो आणि त्याला ते कामाचा सर्व अनुभव येते येतं त्याचा रिटायरमेंट होतो किंवा ट्रान्सफर होतो. असं असताना याकडे लक्ष द्यायला कोणालाही आज वेळ नाही आहे आणि प्रवासी संघटनेच्या लोकांना या गोष्टीसाठी कधीही मीटिंग सुद्धा कॉल करत नाहीये की प्रवाशांचा काय त्रास आहे, त्यांना काय कुठला प्र-, प्रॉब्लेममुळे त्यांना ते त्रास होतो आणि एवढ्या मोठ्या संख्येने लोक मरतायत.
हम्म हम्म
म्हणजे याच रेल्वेमध्ये वर्षाकाठी साडेचार हजार लोक मरतायत. त्याचा एक माझा ल-, पिटिशन होता लोकसभेमध्ये, माननीय आपल्या किरीट सोमय्याच्या माध्यमातून केलेलं होतं.
बर,
तर आज ती संख्या अजूनही तसंच राहिलेलं आहे, त्याच्यामध्ये जराही परिवर्तन झालेलं नाहीये. संख्या वाढत चालली आहे, पण यांच्याकडनं काही विचार करून विशिष्ट काय.
अगदी नक्कीच मधुजी, आपला मुद्दा लक्षात आला. खूप खूप धन्यवाद पुढारी न्यूजशी संवाद साधला त्याबद्दल.